आणि आज आमचा आमच्या दुकानाचा अहो भाग्य, या दुकानमध्ये एवढा मोठा सोशल मीडिया स्टार, एवढा मोठा व्यावसायिक जे नंतर पण लोक बघताना कंटेंट बघणार आहेत, पण तो कडे उन्हाचे उन्हाचे डायरेक्ट निशाणे माझ्या चेहऱ्यावरती, स्किनवर.
मित्रांनो, आता तुम्हाला असं मागं पुढं बघून वाटत असेल सोफे वेफे मी लग्नाची खरेदी वगैरे करायला आलो का, तसं नाही. मी भेटायला आलोय अं, ज्यांचे व्हिडिओ बघून बघून मी पण खूप जोरजोरात हसतोय, आमच्या घरात पण हसतात, ते आमचे डीपी दादा.
अरे कुणीकडं बघायचं आहे? अच्छा उलट घेतलाय ते.
हे काय इथं, हा ती आपली टेक्नॉलॉजी ना अशी.
हा हे शिकायला, अच्छा हा हे शिकायला पाहिजे.
येस, हे आपण सगळ्यांना शिकवलंय, मी आदित्यला पण शिकवलंय.
हे आज मला आज मला पहिल्यांदा शिकायला मिळाले हे. आणि आज आमचा आमच्या दुकानाचा अहो भाग्य, या दुकानमध्ये एवढा मोठा सोशल मीडिया स्टार, एवढा मोठा व्यावसायिक, ज्यानं आठ आठ दहा दहा हजार घड्याळ, आठ आठ दहा दहा हजार मोबाईल शर्टावर फ्री दिल्यात. आम्हाला जरा धंद्यातलं काहीतरी शिकवा.
गाडी काढा, गाडी काढा, चला गाडी वळवून देतो.
चला आम्ही गाडी वळवून देतो.
आता आम्ही सगळे आलोय मस्तपैकी डीपी दादाकडं. आणि दादा बिग बॉसमध्ये एकदम जोरदार खेळलायस. आता ॲक्च्युली आम्ही काय केलं माहिती आहे का, बसून थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या. म्हणजे आम्ही म्हणजे मी म्हणलं की दहा पंधरा मिनटं गप्पा गोष्टी करू, पण जे इंटरेस्टिंग किस्से, घडामोडी आणि बाकीचं आतमध्ये काय घडलं आणि बाहेर दिसलं काय, मग मी काय काय प्रश्न होते ते विचारले मी येऊन की असं असं का होतं, तर मग आत नंतर मला कळले काय घडले काय नाही घडले. पण ठीक आहे, अं, एकदम मजेदार कार्यक्रम झालेला आहे. आणि एक गोष्ट मी सांगतो की जे बिग बॉसमध्ये हा माणूस आहे त्याच्यापेक्षा भारी रिअलमध्ये माणूस आहे.
सप्लाय येशी सप्लाय.
शेवट रे
हे दोनशेचं पाकिट घे.
चारशेची बात झाली होती दादा,
ठीक आहे चल कॉम्प्रोमाइज कर, तीनशेला.
अजून चांगला माणूस आहे.
हम्म असे असे शर्ट पाहिजे असतील, असे पॅन्ट पाहिजे असेल तर सोसायटी फर्निचरमध्ये अजिबात येऊ नका. आपल्या आक्या बाईकडे जावा. म्हणजे ॲडव्हर्टाईज कशी करतात ते या माणसाकडे शिका, या माणसाकडे शिका. ॲडव्हर्टाईज करायची कशी, लोकांना बोर झालं नसलं पाहिजे, कंटेंट लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, आपल्याला जी बातमी पोहोचवायची ती पोचली पाहिजे आणि त्याला रीच पण मिळायला पाहिजे. एवढा हुशार माणूस आहे. ह्याचं बघून ॲक्च्युली मी बी ॲडव्हर्टाईज करतोय. म्हणजे कंटेंट दिसला पाहिजे भाई, कंटेंट.
कंटेंट आहे कंटेंट.
ॲडव्हर्टाईज नंतर पण लोक बघताना कंटेंट बघणार आहेत, पण पोहोचणार लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईजच आहे.
आता आम्ही काय माहिती आहे दादा, ॲक्च्युली आता इचलकरंजी फॅब्रिकचं मोठं विषय, तर आमचे एक छोटेसे दोन तीन काम होते ते करून म्हणलं बघू.
होय
आणि योगायोगाने मी विचारलं नाही, मला ॲक्च्युली माहिती नव्हतं की मला कोल्हापूर हे माहिती होतं, पण ह्याच्यामध्ये माहीत नव्हतं कोल्हापूरमध्ये कुठे आहे. मग नंतर मी विचारलं, ते म्हणले हिथंच. मग पाच दहा मिनिटांनी परत विचारलं कुठं, ते म्हणले हिथंच दहा मिनिटावर. मग मी लगेच फोन बिन केला आणि माझ्याकडे नंबर वगैरे होते, मग मी लगेच फोन केला. पण सकाळी म्हटलं फोन करणं काय बरोबर नाही, तरी सकाळचा फोन काय उचलला गेला नाही. मग मला हा नाही, मला काय वाटलं माहिती आहे का, स्लीपिंग मोड.
नाही, तो नंबर तुझा सेव्ह नव्हता माझ्याकडे.
मग मी बारा वाजता फोन केला.
नाही नाही, साडेसातला पावणे आठला उठलेला असतो मी.
खरं
हां, हातरुणात दहापर्यंत असतो.
मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी भेटलोय. आता आजचं हे ओके झालेलं आहे. पण डीपी दादा मला म्हणलं की पुण्यात आल्यावर मी तुला भेटणार आहे, आपण कुठेही भेटू.
दोनदा टायमिंग चुकलंय.
बस चुकलंय थोडंसं, पण मी बरोबर हेरलंय टायमिंग. मी आलो का नाही? आपलं टायमिंग कधीच नाही चुकत, आपण एकदम परफेक्ट.
तुमचं तुझं कामच वेगळं आहे रे. ब- महाराष्ट्रातला राजा माणूस तूच आहेस.
खरंच गाडी काढू,
पंचवीस शाखा आहेत. चला.
खरंच गाडी काढू.
आम्हाला पण खूप छान वाटलं की एवढा मोठा माणूस आणि सोशल मीडिया रील स्टार म्हटलं तर आता मार्केटमध्ये चर्चा कशी असते की इगो किंवा एक गुर्मी किंवा आता पंचवीस शाखा आहेत, मी एवढा मोठा आहे, असं काही नाही. बरेच लोक आहेत जे सोशल मीडियावरती जमिनीवरती पाय ठेवून आहेत. म्हणजे तुम्ही म्हणशील आता आम्ही काय अंतराळी उभा, आम्ही जमिनीवरच आहेत, पण मातीशी निगडीत असणारी जी माणसं असतात ना, समविचारी लोक, आणि शक्यतो तेच लोक एकत्र येतात, म्हणून आम्ही एकत्र आहे. आणि बऱ्याचदा आम्ही प्रयत्न करून पण एकत्र येऊ शकलो नाही, पण आज आम्हाला य- याच्या मोठ्या विचारांमुळं, मोठ्या अ, मनाच्या माणसामुळं इथपर्यंत आलं.
येस, योग
नाही तर आम्ही एवढ्या वेळा पुण्याला आलो पण कधी भेटणं होत नाही.
पेपर ह्याच्यामध्ये ना काय म्हणतात, सध्या ते राजकारण चालू होतं, पेपर जादा वाचलेला दिसलं दादा तुम्ही.
पेपर माझ्या आयुष्यात वाचायला नाही मी, प- परीक्षेला कधी पेपर वाचलेला नाही.
नाही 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 नाही, हे त्यातले शब्द आहेत.
हं?
शंभर टक्के खरंच हा माणूस शंभर टक्के आपल्याला इथं कुठल्या तरी पदावर पाहिजे.
दोन हजार एकोणतीस लोकसभा.
ते दोन वाला मी सांग शिकवलं तसं नाही, दोन्ही हाताने आणि मग नमस्कार.
ये शुरुआत हो गई. नुकसान बहुतेक ये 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 बहुतेक ते इंटिमेशन आहे, काय म्हणतात त्याला?
नका करू, नका करू.
हा, नका करू, नका करू, ठीक आहे कॅन्सल, ठीक आहे कॅन्सल.
चला निघूया.
चला चला चला.
येस,
चाळीस फोटो काढ. हा, उभं एक मिनिट. हा हा, चालू. दाबत राहतो फक्त, दाब व्यवस्थित. हा हा, आता बसतो आम्ही.
आता बसून काढ.
आता काढ. आत्ता चर्चा महत्वाची आहे आपल्या, आता खासदारकी महत्वाची.
मग कधी मला प्रचारला प्रचारला मला बोलव, मी येतो.
कधी? दोन हजार एकोणतीसला. दोन हजार तेवीसला झाले ना, दोन हजार चोवीस.
मी तर ते पण शिकून ठेवलं.
असं आमच्याकडे लय भारी झालं. दोन नंबरचा प्रचार करून चार नंबर निवडून.
लयच फोटो काढले.
त्यातलं दोन तीन चांगले आहे. त्यात कधी कधी तर आम्ही ऐंशी ऐंशी काढतोय.
मित्रांनो, घरात काय घ्यायचं असेल सामान,
सामान, मटेरियल मटेरियल.
आता कळलं का तुम्हाला बिग बॉसला काय घ्यायला? लक्षात घ्या तुम्ही. दी सोसायटी फर्निचर, घर बनाव सुहाना, डीपी दादा का कहाना.
नाही तो नाही तो नाही तो फिर मसाला है सुहाना.
थांबा एक फोटो काढतो आम्ही मस्त वाला, अशी पप्पीवाला खाऊन.
फोटो काढतो मस्तपैकी, खाचकीच कॅचकीच, म्हणजे टायटलला लावायला बरं. वरती काय बॅनर बॅनर मग
नाही ना, आपण तसलं नाही करत. हे आता बोलताना आपला आलं ना, ह्यातनं पाचकन उडवायचं, टचकन लावायचं, संपला विषय.
पाच किलो लगेच लावून टाकायचं.
आपला कार्यक्रमच तसला आहे ना.
काय काय शिकायला मिळाले बघ.
नाही ब्लॉग पोटा पाण्यासाठी दादा करावं लागतं ना गोष्ट.
नाही करायला लागते. मी सुद्धा आता देखणं देण्यासाठी करूया, त्यामुळे पट्ट करून फोटो काढूया. उन्हाचे उन्हाचे डायरेक्ट निशाणे माझ्या अ, चेहऱ्यावरती, स्किनवरती आहे.
नाही नाही नाही, फोटो फोटो फोटो.